देवळाली मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज आहिरे यांनी आपला प्रचार दौरा मातोरी गावातून प्रारंभ केला. गावातील मुख्य चौकात जमलेल्या नागरिकांशी संवाद साधत आहिरे यांनी त्यांच्या कार्यालयाचा आढावा घेतला. त्यांनी सांगितले की गेल्या 5 वर्षात मी मतदारसंघात विविध विकासकामे केली आहे. यापुढे देवळाली मतदारसंघात महाराष्ट्रात एक नावलौकिक मिळवून देण्यासाठी मला संधी मिळावी, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. गावकऱ्यांच्या आशीर्वादासह त्यांनी प्रचार रॅलीला सुरुवात केली. रॅलीतून मातोरी, दरी, मुंगसारे, यशवंतनगर, दुगाव, मनोली, वाडगाव, नाईकवाडी, लाडाची, पारदीपाडा, साडगाव, नागलवाडी आदी गावात प्रचार दौरा करण्यात आला. रॅलीदरम्यान महिलांनी आमदार सरोज आहिरे यांचे ओवाळून स्वागत केले, तर फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचे स्वागत केले. सायंकाळी गिरणारा येथे गावकऱ्यांनी भव्य पुष्पवृष्टी करून आहिरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. नागरिकांशी संवाद साधत आहिरे यांनी विकास कामांची माहिती दिली. त्यांनी असे आवाहन केले की आगामी काळात देवळाली मतदारसंघातील जनतेच्या हितासाठी आणखी कामे मला करण्याची इच्छा आहे. यासाठी मला पुन्हा एकदा विधानसभेत आपला प्रतिनिधी म्हणून पाठवावे. या प्रचार दौऱ्यादरम्यान सरोज आहिरे यांनी मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधत जनतेच्या आशा आकांक्षा जाणून घेतल्याने नागरिकांमध्ये एक उत्साह दिसून आला.
राहणार गंगा माणुंगी, Nashik पंचायत समितीचे उपसभापती. आज आपल्या या पिंपळगाव गरुडेश्वर येथे आमदार सरोजताई आहिरे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज येथे आलेलो आहे आणि आपल्या सरोजताई यांनी जी विकासाची गंगा आणली, पिंपळगाव गरुडेश्वर, गणेशगाव, पिंपळगाव ते शिवणगाव असा एक चांगला रस्त्याचे कामं केलेले आहे. पुलाचं काम हे ब्रिटिशकालीन पूल होता तो, तर त्या ब्रिटिशकालीन पुलाच्या कामाचं आमदारताईंनी चांगल्या पद्धतीने नियोजन करून ते मुलांना शाळेत जायची अडचण होती, तर बस चालत नव्हत्या, तर तिथं त्या पुलाचं काम पूर्ण होऊन तिथं मुलांना शाळेत जायला ST चालू झाली. शेतकऱ्यांना 30-40 गावांचा जो पुलाचा रहदारीचा पूल होता तिथं ते काम पूर्ण करून शेतकऱ्यांनासुद्धा शेतीसाठी जायला रस्ता हा सुरळीत झालेला आहे. असे ताईंनी विकास कामं केलेली आहे आणि पूर्ण देवळाली मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये ताईंनी असा विकास घडवून आणलेला आहे. अशी ही विकास कन्या सरोजताई आहिरे यांचं चांगलं माध्यमातून कामं चालू आहेत.
पुलाला पाणी लागल्यानंतर सुट्टी जाहीर व्हायची का, पिंपळगावच्या पुलाला पाणी लागले बस येणार नाही म्हणून. आता इथून पुढे आता काय होणार नाही. दळणवळण तर सोपं झालंच आहे, मुलांच्या विद्यार्थ्यांच्या सगळ्यांच्या दृष्टीने झालंय. ताईंनी इकडं बसच्या फेऱ्या पण वाढवले. आपल्या सगळ्यांचे प्रश्न जे मूळ प्रश्न होते ते ताईंनी बऱ्यापैकी 80% प्रश्न मिटवले. तरी 20% प्रश्न काही राहिले असतील तर पुढील काळात ताई नक्कीच ते प्रश्न सगळे मिटवतील.
आपल्याला पुन्हा एकदा 5 वर्षाच्या मागे जसं मतदान मागायला आलेले होते आणि आपण भरभरून मला झोळी माझी भरून दिली होती, त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आपल्या समोर मतांचं दान मागण्यासाठी आलेलो आहोत. पण मागच्या वेळेला देण्यासाठी फक्त झोळी गेले, खाली झोळी घेऊनच आलेली होती, ती तुम्ही भरून दिली, मतांनी पण दिली आणि दुसरे दान दिलं होतं. परंतु आज काहीतरी जवळपास 5-5.5 कोटीचा निधी हा मतदारसंघाला आपल्याला पिंपळगाव गरुडेश्वरला घेऊन आलेली आहे आणि म्हणून ते दिलेलं आहे. म्हणून पुढे मला अजून तुम्हाला कामं द्यायची आहे, अजून गावाच्या विकासासाठी आमचे सर्व आदिवासी बांधव असतील, आमचे सर्व मळे भागातले सर्व शेतकरी बांधव असतील, यांच्यासाठी पुढे काम करायचं आहे आणि ती कामाचा एक मानस घेऊन आपल्या सर्वांच्या पुढे इथे हे जाहीर सभेचं आव्हान आहे. आणि आपण सर्वजण मागच्या सारखाच मला मदत कराल, मतांचं दान द्याल याची मला पूर्ण खात्री आहे. आपण जवळपास 5 कोटी 85 लाख म्हणजे जवळपास असं समजा 15 लाख कमी आहे. मी जे काही वचन दिलेलं होतं की तुमची ग्रामपंचायत ही बिनविरोध झाली होती, याच मंदिरात मी शब्द दिलेला होता की 25 लाख रुपये आपण मंदिराच्या कामासाठी मंजूर करून दिलेले आहेत. त्याच्यामुळे मारुतीरायाच्या मंदिराच्या कामासाठी सुद्धा माझा योगदान किंवा हातभार हा लागलेला आहे. देवाची सेवा आहे ती करण्याचीही मला संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळे मी माझे शब्द पाळते. आज तुम्ही मला जर शब्द दिला तर तो शब्दही तुम्ही पाळाल याची मला पूर्ण ग्वाही आहे, म्हणजे पूर्ण खात्री आहे. आणि कुठेतरी गावातून येऊन मला पण कारण मला थोडा धीर मिळेल, आधार मिळेल, मी पण थोडे हिमतीने ताकदीने पुढच्या गावांमध्ये जाईल की हा पिंपळगाव गरुडेश्वर आता माझ्या मागे खंबीरपणे उभा आहे. तर तेवढा एक शब्द, आणि नक्कीच तो शब्द दिला नाही तरी मला आत्मविश्वास एक वाटतो.
vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.